हा अतिशय महत्त्वाचा असतो. विचार प्रक्रियेला चालना देण्यासाठी आणि सामूहिक निर्णय घेण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये बहुलतावाद विकसित होणं गरजेचं आहे. आणि ज्या देशामध्ये हा बहुलतावाद विकसित झालेला आहे त्या देशाची संस्कृती म्हणा किंवा लोकशाही म्हणा हे बळकट होते. म्हणून पायाभूत स्तरापासूनच सर्व विद्यार्थ्यांमध्ये बहुलतावाद विकसित होणं गरजेचं आहे.
धन्यवाद. दुसरे मूल्य आहे न्याय. श्री पवार सर. पवार सर.
नमस्कार सर्वांना.
बोला सर.
न्याय याच्याबद्दल बोलायचं आहे आपल्याला. न्याय काय काय असते सगळ्यांना माहिती आहे. समानता असणं गरजेचं आहे. न्याय म्हणजे काय? नैतिकदृष्ट्या योग्य असणे, समानता असणे, निष्पक्षपात आणि कायद्याने पालन यावर आधारित हे न्याय गोष्ट असते. न्यायमध्ये न्याय आणि समानता म्हणजे समजा वर्गामध्ये दोन विद्यार्थ्यांची काय कौंडळ झाली असेल आणि आपल्याला ते दोघं येऊन सांगतात किंवा यांनी मला मारलं किंवा त्याने शिव्या दिली, पण आपल्याला बरोबर दोघांचा समन्वय साधून त्या दोघांना आपल्याला निर्णय द्यायचा असतो. असं एकाने एकाचीच बाजू घ्यायची आणि दुसऱ्याला जास्त हे करायचं ते योग्य नाही. म्हणून आपल्याला दोघांचाही विचार करून त्यांना तो निर्णय देऊन जेणेकरून दोघंही दुखावणार नाहीत याची आपल्याला काळजी घ्यावी लागेल. अशा प्रकारचे न्याय याच्यामध्ये आपल्याला देता येईल. त्याचबरोबर अजून एक गोष्ट आपल्याला सांगता येईल, शिस्त किंवा कायदा व्यवस्था वगैरे असेल तरी शाळेमध्ये वर्गामध्ये शिस्त हे फार महत्त्वाचे. जर आपला जर विद्यार्थी किंवा वर्गामध्ये जर कंट्रोल नसेल तर शिस्त हे राहणार नाही. त्यामुळे त्यांच्यामध्ये काय कौंदळी किंवा भांडणं फिरणं काय होणार नाही. आपण काय करतो, बऱ्याचशा वेळा काही काम असतं ऑफिसमध्ये येऊन बसतो आणि इकडे वर्गानं एखाद्या मुलाला आपण पुढं करतो, कर रे ते घे, काय एखादा तास घे किंवा काय घटक घे असं, पण ते होत नाही. काही मुलांना ते आवडत नाही. म्हणजे समजा मला घटकप्रमुख केला आणि बरेच एक 20-25 मुलं आहेत, त्यातली 2-4 मुलं मला ते न मानणार आहेत, मग ते गोंधळ होतो. अशा गोष्टी जर थोड्याशा आपण पाळल्या तर ते योग्य न्याय त्या विद्यार्थ्यांना आपल्याला देता येईल.
धन्यवाद सर. तिसरे मूल्य आहे स्वातंत्र्य. बरकडे सर.
आता स्वातंत्र्य म्हणजेच स्वतंत्र किंवा त्यानंतर त्याला आपण काय म्हणू शकतो, मुक्त. प्रत्येक मूल आहे ते वर्गात स्वतंत्र असलं पाहिजे किंवा त्याला मुक्तता किंवा मुक्त असल्याची जाणीव त्याला वर्गामध्ये झाली पाहिजे. त्याच्यावर बंधनं असता कामा नये. त्याने नियम पाळले पाहिजेत, परंतु त्याच्यावरती खूप अशी बंधनं असता कामा नये. त्याने अभिव्यक्ती स्वातंत्र्य सादर केलं पाहिजे, म्हणजे त्याला त्याचं मत मांडता आलं पाहिजे. त्याला त्याचे मत आहे ते लेखनाद्वारे किंवा लेखी मत मांडता आलं पाहिजे. त्याला शिक्षण घेण्याचं स्वातंत्र्य असलं पाहिजे आणि त्याचबरोबर त्याला स्वायत्त वर्गामध्ये वाटलं पाहिजे. परंतु स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नाही. त्यांनी काहीही केलं म्हणजे ते स्वातंत्र्य नाही, तर त्यांनी शाळेचे नियम, वर्गाचे नियम आहेत ते पाळले पाहिजेत, तर त्या ठिकाणी ते स्वातंत्र्य होऊ शकेल. असं स्वातंत्र्य त्याला वर्गामध्ये आपण निर्माण करून दिलं पाहिजे किंवा तसं वातावरण आपण वर्गामध्ये निर्माण केलं पाहिजे.
Thank you sir. पुढचे मूल्य आहे समानता. दुर्गडे सर.
समानता जर
सायलेंट करा ना मॅडम. मॅडम, सायलेंट करा मोबाईल. हो ना, पण सायलेंट करून ठेवू शकता ना तुम्ही. वरून खाली घ्या.
ठीक आहे सर.
विद्यार्थीसुद्धा कसे वेगवेगळ्या पार्श्वभूमीचे असतात. मग यांना जोडणारा दुवा म्हणजे समानता. समानतेचं मूल्य जर विकसित नाही केलं, त्यासाठी कोणते कोणते येतात? लिंग समानता, म्हणजे स्त्री पुरुष समानता, त्यांना दोघांनाही समान संधी मिळणे.
ह्यांनी कसं सांगितलं, प्रत्येकाने एक एक सांगा.
दुसरं आहे धर्म, जात, कोणत्याही जाती धर्मावर आधारित भेदभाव न करणे.
तुमचं एक घेऊन टाका, संपलं.
हे मूल्य जर आपण रुजवली मुलांमध्ये तर पुढे पुढे समाजामध्ये त्याचा फायदा होतो. त्यानंतर समाजातील एकजुटीचा भाव निर्माण होणे, प्रत्येक व्यक्तीला समान संधी मिळणे, लोकशाही आणि विशेष म्हणजे समानतेमुळे लोकशाही मूल्याची जोपासना होते.
धन्यवाद सर. शेवटचे मूल्य आहे सर्वांसाठी आदर. वर्गात काही विद्यार्थी हुशार असतात, काही अप्रगत असतात. तर हुशार विद्यार्थ्यांना आपण आदराने बोलतो किंवा जे अप्रगत विद्यार्थी असतात त्यांना थोडंसं हे करतो आपण. तर असे होता कामा नये. सर्व मुलांशी आपण आदराने वागले पाहिजे. त्यामुळे एकमेकांच्या बद्दल त्यांच्यात विश्वासाची भावना निर्माण होईल, सुरक्षेची भावना निर्माण होईल आणि यामुळे एकमेकांबद्दल सहकार्याची भावना निर्माण होईल. जेव्हा लोक एकमेकांचा आदर करतात तेव्हा समाजात शांतता आणि समानता टिकून राहते असे मला वाटते. धन्यवाद.